नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑन करून ठेवा, जेणेकरून खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोर कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव, वार शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव, तर मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर बघू आजची आवक किती कॅरेटाची होते. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक चोवीस हजार सहाशे पन्नास कॅरेटाची आवक होती. बदला टोमॅटो कॅरेट भाव चाळीस ते पन्नास रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव पन्नास ते साठ रुपये कॅरेट. तर मित्रांनो, आता चांगल्यात चांगल्या मालाचे बाजारभाव बघू. चांगला टोमॅटो कॅरेट भाव, तर मित्रांनो कमीत कमी लेवल आजची सत्तर रुपयापासून ते शंभर रुपये कॅरेट हलक्यात हलक्या मालाचे बाजारभाव होते आजचे. तसेच मित्रांनो आजची सरासरी लेवल बघू, तर आजची सरासरी लेवल एकशे चाळीस रुपयापासून तर एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेटपर्यंत आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल होती. तर मित्रांनो आजची सरासरी लेवल एकशे ऐंशी एक्क्याऐंशी रुपयाच्या आतच होती. एकशे चाळीसपासून तर एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी रुपयाच्या आत होती. व जास्तीत जास्त बाजारभाव मित्रांनो दोनशे रुपयापासून ते दोनशे साठ रुपये, जे चांगल्यात चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते दोनशेपासून ते दोनशे साठ रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो शाहू टोमॅटो तीनशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचा बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.